नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळ्यांनी माझे व्हिडिओज बघितले आहेत, बघत आहात आणि त्या टिप्स तुम्हाला कामात पण येत आहे. पालकांनो, आज मी तुमच्याबरोबर नवीन एक गोष्ट शेअर करणार आहे, ती म्हणजे आपल्या पाल्याच्या वागणुकीत बदल जो घडवायचा आहे तो कसा घडवायचा, त्याच्यासाठी काय करायचं. मी इथे तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही पाल्यामध्ये जे काही बदल घडवायचे आहेत त्याची लिस्ट बनवा. त्या प्रत्येक बदलासाठी थोडासा वेळ द्या. प्रत्येक बदल करायच्या आधी तुमच्या पार्टनरबरोबर डिस्कस करा की आपण हे कसं करू शकतो, काय केलं पाहिजे म्हणजे ह्याच्यामध्ये चेंज होईल, कशा पद्धतीने केलं पाहिजे म्हणजे चेंज होईल. जर असं होत नसेल तर तर तुम्ही एक्सपर्टला विचारा की एक्झॅक्टली करू काय आम्ही, याचा वे काय आहे, याचा पाथ काय आहे, काय गोष्टी फॉलो केल्या म्हणजे त्याच्या बिहेवियरमध्ये चेंजेस होतील. सो विचारा. त्याचबरोबर तुम्ही तुमचं माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा की हो, बदल होत आहे, होणार आहे. कारण जर आपण फक्त चिडचिड केली की होत का नाही, होत का नाही, रिझल्ट्सच्या मागे लागलो तर फक्त आपण निगेटिव्ह वाईब्स येतो आहे. तर हे सोडा, हे नका करू. मी तुम्हाला एक्झाम्पल देते. ज्यावेळेला तुम्हाला एखादी डिश बनवायची आहे, एखादा पदार्थ बनवायचा आहे, तुम्ही काय करता हो? तुम्ही विचारतात ना तुमच्या मैत्रिणींना, एक्सपर्टला, यूट्यूबला जातात आणि शोधतात हे कसं बनवू, हे एक्झॅक्टली काय करू, हो की नाही? त्याचप्रमाणे तुम्ही जसं डिस्कस करतात तुमच्या मैत्रिणीबरोबर, तुमच्या घरातल्यांबरोबर, तसंच आपल्या पाल्याच्या जीवनात जर काही बदल करायचा आहे तर डिस्कस करा, विचारा आजूबाजूच्या लोकांना ज्यांना खरंच अनुभव आहे, एक्सपर्टला विचारा की कशा पद्धतीने केलं म्हणजे पाल्याच्या वागणुकीमध्ये बदल होईल. आणि अजून एक इथे सांगायला आवडेल, तिथे स्मॉल स्मॉल स्टेप्स घ्या, घाई करू नका. जादूची छडी नाही आहे फिरवले की लगेच बदल होईल. सो बेबी स्टेप्स घ्या, छोट्या छोट्या स्टेप्स घेऊन मग आपण पाल्याच्या बिहेवियर म्हणजेच वागणुकीमध्ये चेंजेस करू शकतो. परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छिते, जेव्हा चेंजेस करायचे आहेत पहिली गोष्ट तुमच्या पार्टनरबरोबर डिस्कस करा. सेकंड, बेबी स्टेप्स घ्या, छोट्या छोट्या पावलं उचला. थर्ड, तुमच्या डोक्यामध्ये फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक वाईब्स आपल्या पाल्यावर सोडा, जेणेकरून ते पाल्य तसं घडेल की होणार आहे आणि होत आहे.
आणि फोर्थ, शांत राहा आणि पॉझिटिव्ह विचार करा. मग बघा काय चेंजेस होत आहेत. करून बघा आणि मला सांगा. आणि विसरू नका माझं सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पल्ल्याला रोज दोन वेळा घट्ट मिठी मारा, सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी झोपताना, आणि सांगा, बाळा मला तू खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. अजून एक इथे मी आता टीप ॲड करणार आहे, ती म्हणजे रोज तुमच्या पाल्याला वीस मिनिट क्वालिटी टाईम द्या, सगळे गॅजेट्स बाजूला ठेवून देऊन बघा. बघा काय मिरॅकल्स होत आहेत, चेंजेस होत आहेत आणि मला कमेंटमध्ये सांगा. Thank you everyone, धन्यवाद.